हाय हॅलो नमस्कार, आपल्या आणखीन एका नवीन ब्लॉगमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत.
हॅलो नमस्कार, आजचा दिवस आहे स्कूलच्या.
<laughs>
आज मी my French fries.
स्कूलमधनं आली ती आत्ताच, दुपारचा टाइम आहे, आफ्टरनून आहे आता. आणि आल्या आल्या तिला आधी लिंबू सरबत पिऊ वाटलं, लिंबू सरबत बनवायला लावलं. आणि कस्टर्ड ॲपल आईंनी दिले होते, ते कस्टर्ड ॲपल खाऊन झाले.
हा आणि
आणि आता आईकडे गेलो होतो आम्ही. <laughs> तिला सांगितलंच नव्हतं आईकडे गेलेलं, तिला स्कूलला सोडलो होतं आणि तसंच मग आईकडे गेलो होतो काल.
मम्मी मला मम्मी मला पण जायचं होतं.
सॅटर्डे संडेला होतो, आज स्कूल होतं ना. <coughs> पित्र होते, पित्र त्या दिवशीची गोष्ट आहे ही.
कशाला पिठलं
तेव्हा गेलेलो, तेव्हा सीताफळ दिले होते आईने, कस्टर्ड ॲपल ते पिकले. आणि परत आली ती तर मग आता तिला फ्रेंच फ्राईज खाऊ वाटले. तर एक मोठा बटाटा होता आपल्याकडे, भरपूर मोठा आहे, तर ते आता कापून घेते. थांब, उठ उतर एक मिनिट.
थोडू
आणि स्कूलमधनं आल्या आल्या बोलली आज मी झोपणार नाहीये, मला झोपायचं नाही. तू इकडे उभी राहा तृषा, म्हणजे मला इथे करता येईल व्यवस्थित.
मला पण करायचंय.
<laughs> हो इथे उभी राहा ना मग.
मला पण करायचंय. मी पण एकटी करणार आहे. ठेव या आकार कबड्डी जाकिन आकली डा डा अच्छा अच्छा हल्दी पावडर राईट पीठ पीठ मसूरचं नाही, कशाचे पीठ आहे?
घर चल. हल्दी पावडर आहे काही? काय ते कशाचं? मसूर? मग कशाचं आहे आता? तू बनवते, तू सांग ना सगळ्यांना कशाचं ते.
ओ कोपराचा. मम्मी मी असं मिक्स करते.
हे काय?
हे सॉल्ट सॉल्ट
थोडस याच्यात टाकू आणि बाकीचं वरतून टाकू नंतर. तर आता फ्रेंच फ्राईज बनवते मी.
मला पण करू दे. हा थांब, मला पण करू दे
थांब एकदा मी करू देते, मग तू कर.
एकदाच.
थांब एक मिनिट, मी करते मग तू कर. हम्म, कर. तेल तापायला ठेवते तोपर्यंत मी.
ओके.
मिलन आता आता दुपार, त्याच्यामुळे ते काय आता घरी नसतात, इव्हिनिंगला येतात ते.
ओ ओके, माझ्या
<laughs> कसं कसं
ओके, माझ्या
टिश्यू कुठे गेले तृषा आपले?
हा
टिश्यू पेपर कुठे गेले? गाडीत गाडीत घेऊन गेलो होतो ना आपण.
हो
राहिली माझ्या गाडीत.
किती मिक्स करायचंय?
झालं मिक्स. आता ते ऑइल होते, तापू दे त्याला.
चला बनवून घेते.
हम्म?
मला पण
काय
मम्मी मला पण आहे ना हँड वॉश पाहिजे होतं इथं.
छोट
हम्म इथं ठेव, इथं इथं
असं मध्येच होय.
मध्ये नाही, इथे इथे किचनच्या तिथं आणि किचन इथं पाहिजे होतं.
मग बर बर बनवू आपण, पप्पाला सांगू.
आणि टेंट हाऊस टेंट हाऊसला पुढे घेऊ ना हो ना इथं वाटावरती.
हम्म. बर, नटवरती चल, ऑइल तापलं का चेक करा.
हा
चला जरा बोट घालून बघ, <laughs> बोट घालून बघ थोडं.
नाही टाकलं. अरे भीती याची गरम नाही बघ गोल्डन चिकन
हम्म. आणि तू नाही टाकायचं, हँडवॉश करून घे जातं बेसिन मध्ये.
मी टाकणार एकच
नाही नाही नाही, ऑइल छोट्या बेबीजला नसतं ते सगळं अलाउड, त्या अंगावरती उडतं. तू फक्त मिक्स करायचं काम करायचं. तेलच तापलं नाही वाटतं. तापले. हम्म अजून कोणतं सॉंग येतं तुला? ते स्वामींचं बोलून दाखव सगळ्यांना, चल.
श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. उन्हामध्ये सावली स्वामी, दुःखमध्ये सुख हे स्वामी, कष्टमध्ये बल हे स्वामी, वेदनेच्या अंड स्वामी. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.
Very good girl.
आज मी बनवणार आहे, काय बनवणार सांगा बर. हा लक्षात आहे का?
आहे आहे, सगळ्यांच्या लक्षात आहे.
सांगा बर, सांगा मग, सांगा सांगा बर. नाही ना लक्षात?
<laughs>
नाही ना, नाही ना. बघा मी म्हणलं तुला तुम्हाला लक्षात नाही का? पण त्यांना दाखवू ना, त्यांना दाखवू ना.
काय थांब ना, काढू दे ना, मग दाखवतो. जळतील तुझ्या नादात येते माझे फ्रेंच फ्राय.
ए नाही वाटत नाही.
बघ
बघा
मस्त झाले, हात नको लावूस लगेच.
बघा कसं म्हणणार आहे. नाही नाही नाही, तुम्हाला काय करायचं माहिती का? असं फ्राईसला कापून घ्यायचं बटाटाने आणि मग ना त्याला प्लेटमध्ये टाकायचं, त्याच्यावर त्यांना पावडर टाकायचं आणि सॉल्ट टाकायचं. आधी पावडर सॉल्ट, मग त्याच्यानंतर त्याला आहे ना ऑइल टाकायचं आणि मग त्याला आहे ना असं त्याच्यात टाकायचं ते मोबाईल मध्ये.
कुठे बघितली रेसिपी तू? हम्म? हम्म. तुला कोणी दिली होती लावून?
मीच. हा
हम्म फ्रेंच आहे. तू रेसिपी बघते का मोबाईल मध्ये?
हा.
<laughs> अजून काय काय येतं तुला? अजून काय येतं बनवता?
आता मी मोबाईल मध्ये नाही बघितलं.
मग
आ, मी अंडा बघितला, अंडा येतो.
अंडा.
हा अंडा येतो. अंडा अंडा काय करायचं, छोटासा अंडा घ्यायचा आणि त्याच्या छोट्याशा बाउलमध्ये टाकायचं.
हम्म.
त्याला आहे ना छोट्याशा याच्यात असं टाकायचं आणि त्याला ते झालं होते त्याच्यात त्याला घ्यायचं आणि खायचं.
हम्म. हम्म. तुला बाउलमध्ये देते.
मला जेवढं आहे ना त्याच्यात तेवढेच दे. हा
सॉल्ट आहे त्याच्यात, नको टाकायला वरतून. मला कुठे आहे गोष्ट?
हा
खा, थंड होईल.
मम्मा.
फुंकर मार. ती काय खाऊ वाटेल ना सांगता येत नाही. फ्रेंच फ्राईज वगैरे करायला लावले, टी व्ही बघितला, खाणं पिणं झालं आणि त्याच्यानंतर तिला क्लासला सोडून आले मी. आत्ता क्लासला गेली आहे, क्लास सुटेलच. त्याच्यानंतर तिचा डान्सचा क्लास आहे, तिकडे सोडायला जायचं तिला डान्सच्या क्लासला. घरातली पण सगळे काही कामं आवरलेले आहेत. आता मला पण मग तिला क्लासला सोडलं की मी पण जाते योगाच्या क्लासला. सकाळी जाणं होत नाही, त्याच्यामुळे मी इव्हिनिंगला जाते. तर असा काहीसा आजचा छोटासा ब्लॉग होता जो आपण इथेच एंड करूयात. असेच छान छान फॅमिली ब्लॉग घेऊन भेटूयात उद्या पुढच्या ब्लॉगमध्ये. असंच चॅनेलला कनेक्ट राहा, खूप सारं प्रेम द्या. Bye bye.